मानव आणि निसर्ग ह्यांचं नातं अनादिकालापासून घट्ट जोडलेलं आहे. भारतीय संस्कृतीत निसर्गाला केवळ पर्यावरण म्हणून पाहिलं गेलं नाही, तर तो दैवी शक्तीचा अवतार मानला गेला. वृक्ष, नद्या, पर्वत, सूर्य, चंद्र हे सर्व आपल्या दैनंदिन जीवनाचा आणि आध्यात्मिक साधनेचा अविभाज्य भाग आहेत. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी निसर्गाला देवत्व दिलं आणि त्याची पूजा केली. वृक्षांना जीवनाचं प्रतीक मानलं गेलं आहे. पिपळ, वड, तुलसी यांना पवित्र मानलं जातं, कारण हे फक्त झाडं नाहीत, तर जीवनदायी प्राणवायू देणारे आहेत. वृक्ष आपल्याला शिकवतात की कसं निस्वार्थीपणे द्यायचं. सावली, फळं, फुलं, लाकूड, औषधं सर्व काही ते देतात, पण बदल्यात काही मागत नाहीत. यातूनच मानवाला सेवाभाव आणि समर्पण शिकायला मिळतं. नद्याही भारतीय अध्यात्माची जीवनरेखा आहेत. गंगा, गोदावरी, यमुना, सरस्वती या केवळ पाण्याचे प्रवाह नाहीत, तर त्या दैवी मानल्या जातात. नदी म्हणजे शुद्धता, प्रवाह आणि जीवनाचं प्रतीक. म्हणूनच नद्यांच्या काठी ध्यान, साधना, यज्ञ केल्याने मन शुद्ध होतं आणि आत्म्याला उन्नती मिळते असा विश्वास आहे. पर्वत देखील अध्यात्मात महत्त्वाचे स्थान राखतात. हिमालयाला देवांचं निवासस्थान म्हटलं जातं. उंच पर्वत स्थिरता, सामर्थ्य आणि संयम यांचं प्रतीक आहेत. पर्वत आपल्याला शिकवतात की जीवनात कितीही संकटं आली तरी ठाम राहायला हवं. त्यामुळेच अनेक ऋषीमुनींनी पर्वतांमध्ये आश्रम स्थापन करून साधना केली. निसर्गाचा प्रत्येक घटक अध्यात्म शिकवतो. सूर्य म्हणजे ऊर्जा, चंद्र म्हणजे शांती, वारा म्हणजे स्वातंत्र्य, तर समुद्र म्हणजे विशालता. निसर्गाशी एकरूप झालं की माणूस स्वतःलाही ओळखायला लागतो, कारण निसर्ग हा परमेश्वराचाच एक जिवंत रूप आहे. आजच्या आधुनिक जगात आपण निसर्गापासून दूर गेलो आहोत, त्यामुळे मानसिक आणि शारीरिक अस्वस्थता वाढली आहे. जर पुन्हा निसर्गाशी नातं जोडलं तर जीवनात शांती, समाधान आणि आध्यात्मिक समृद्धी अनुभवता येईल. म्हणूनच निसर्गाची पूजा म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, तर तो आपल्या आत्म्याशी जोडणारा सेतू आहे.